आपल्याला कुणीतरी अगदी मनातल्या गोष्टी सांगते, म्हणजे त्याच्या पर्सनल लाईफविषयी सुद्धा जर समोरचा व्यक्ती आपल्याला मनातल्या गोष्टी सांगत असेल, मग मित्र, मैत्रीण, नातेवाईक कुणी पण असू देत, मनातल्या गोष्टीच नाही तर त्याच्या पर्सनल लाईफविषयी सुद्धा सगळं एक मोकळ्या अंतकरणानं जर ते आपल्याला सांगत असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे समोरचा व्यक्ती आपल्यावर काहीतरी त्याचा विश्वास आहे, आपल्याला त्या योग्यतेचं समजतो म्हणून सांगत असतो. आणि तो ठेवा खूप अनमोल आहे, खूप. त्या समोरच्या व्यक्तीच्या विश्वासाला तडा कधीच जाऊ देऊ नका. पण आपण काय करतो की काय म्हणतात ना, रडून ऐकायचं आणि हसून बाहेर वाटत फिरायचं. मला सांगा त्या समोरच्या व्यक्तीचा किती विश्वास तुटत असेल, कारण ज्या पर्सनल गोष्टी त्यानं आपल्याला काहीतरी सांगितलेल्या असतात, आपल्यावर विश्वास आहे, त्यानं आपल्याला समजलं म्हणून आणि आपल्याला त्या लायकीचं समजलं म्हणून. पण जेव्हा आपण त्याचं ऐकून घेतो आणि इतर ठिकाणी सांगतो तेव्हा त्या व्यक्तीला काय वाटत असेल, त्याचा इतरांवर पुन्हा विश्वास राहील का? मी पहिली गोष्ट तर हेच म्हणेन, आपल्या मनातल्या गोष्टी किंवा पर्सनल लाईफच्या गोष्टी कधीच कुणाला खरंच सांगू नका, कारण आजकाल जमाना खूप वाईट आहे. मी ह्याच्या आधी पण काय म्हणले की रडून ऐकतात आणि लोक हसून सांगतात. पण जर खरंच कुणी आपल्याला सांगितलं असेल तर आपण खूप भाग्यवान आहेत की त्या व्यक्तीचा आपल्यावर तेवढा विश्वास आहे. पण आपण नंतर मग काय करतो, बाय चान्स त्या व्यक्तीबरोबर जर काय थोडे वादविवाद झाले किंवा मग वैचारिक वादातून असतील, भांडणं असतील, शेताहून असतील, पोताहून, कुठल्याही गोष्टीहून असू देत, एक वेळा पुरुष शांत बसतात बरं का. पुरुषांना जर कुणी मनातली गोष्ट सांगितली तर वाटत कधी फिरत नाहीत. पण बायकांचं खूप कठीण आहे विश्वास ठेवणं, खरंच खूप कठीण आहे. मी तर आत्ता जे चाललेलं सोशल मीडियावर म्हणा किंवा हे जे जगामध्ये चाललेलं बघून ना 100 वेळा विचार करते बरं का की आपल्या मनातली गोष्ट समोरच्याला बोलताना. आणि काही गोष्टी कशा असतात माहिती आहे का, आपण एक आपलं समजून सगळ्या गोष्टी सांगतो आणि झालं, भांडं फोडायला काहीच वेळ लागत नाही. त्यामुळं आपल्याला जर एखाद्या वेळा समोरच्या व्यक्तीनं काही सांगितलं तर आपले त्याचे वाद झाले म्हणून किंवा काय झालं म्हणून आपण बाहेर लगेच सांगणं कितीपत योग्य असतं, कारण समोरच्या व्यक्तीनं आपल्याला का सांगितलेलं असतं. बरं, आता एखाद्या वेळा आणि दुसरा एक विषय होतो की समोरचा व्यक्ती आपल्याला अंतकरणातलं सांगतो आणि समोरचा व्यक्ती असंही सांगत असेल की तो माणूस खूप वाईट आहे, तो चांगला नाही, त्याच्याविषयी तुम्ही असं तसं. मग समोरच्या व्यक्तीनं आपल्याला सांगितलं की अमका टमका खूप वाईट आहे, तर आपण लगेच विश्वास ठेवून दुसऱ्या व्यक्तीला बोलणं कितीपत योग्य आहे? आपण त्याची चौकशी केलेली असती का की बाबा आपल्याला समोरचं काहीतरी सांगतं आपल्याला समोरचं काहीतरी तिसऱ्या व्यक्तीविषयी सांगतं, मग आपण लगेचच भुंकून टाकायचं का? आपण लगेच त्या व्यक्तीला म्हणजे चुकीचं ठरवायचं का की ती व्यक्ती बरोबरच नाही म्हणून आपण लगेचच त्या व्यक्तीवर सगळीकडे सांगून टाकायचं का? का तर समोरच्या व्यक्तीनं आपल्याला काहीतरी सांगितलं ना आपण तिसऱ्या व्यक्तीविषयी काहीतरी गैरसमज समाजात पसरवणं कितीपत योग्य आहे? कारण आपल्याला समोरच्या व्यक्तीनं जर एखादी गोष्ट सांगितली तर त्याची शहानिशा करणं हे शहाण्या माणसाचं काम आहे. पण आजकाल आणि हे सुद्धा प्रकार बायकांमध्ये जास्त आहेत. काही म्हणते बरं का, आजकाल काही बायका काय करतात, स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी, कुणाला तरी बदनाम ठरवण्यासाठी समोरचा एखादी कुणी सांगितलं ना की अरे बापरे अमकं अमकं असं आहे, टमकं टमकं तसं आहे, त्यानं असं केलं तसं केलं, त्या समोरच्याकडून ऐकून घ्यायचं आणि अख्ख्या जगामध्ये वानवाटा करत फिरायचे की हे असं आहे तसं आहे, त्यानं हे केलं ते केलं. पण आपण त्याची चौकशी करतो का? मग हे एकदम मूर्खाचे लक्षण आहेत. अहो आपल्याला कुणी काही सांगल, आपल्याला कुणी काही सांगल, पण आपण त्या त्या गोष्टीविषयी वाच्य करणं कितीपत योग्य आहे, त्या गोष्टीविषयी आपण बोलणं कितीपत योग्य आहे. की आपल्याला एखाद्यानं सांगितलं की अमकं अमकं खूप असं आहे तसं आहे, की आपण लगेचच म्हणायचं का इतरांपाशी की नाही नाही अमकं अमकं तसं आहे. आपण अनुभवली का ती गोष्ट, आपण पाहिली का ती गोष्ट? नाही ना. मग जोपर्यंत आपण आपल्या डोळेनं पाहत नाही, जोपर्यंत आपण ती अनुभव घेत नाही, तोपर्यंत आपण इतरांना सांगितलं म्हणून त्यांच्यावर बोलणं कितीपत योग्य आहे. म्हणजे हे मूर्खाचे लक्षण आहेत की कुणीतरी आपल्याला काहीतरी सांगणार आणि आपण लगेच भुंकायला चालू करणार, आपण सगळीकडं त्याचा वानवाटा करत फिरणार. आणि जोपर्यंत आपली मैत्री आहे तोपर्यंत म्हणायचं नाही नाही ही व्यक्ती खूप चांगला आहे, ही व्यक्ती खूप चांगला आहे. मग तो व्यक्ती त्याच्यासोबत काही दिवस चांगल्या ह्याच्यात राहायचा आणि पुन्हा मग त्या व्यक्तीनं सगळं मनातलं पर्सनल लाईफचं सांगितलं आणि त्या व्यक्तीनं आपली एखादी गोष्ट आपल्या मनासारखं नाही केली किंवा आपल्याला वाटेल असं तो व्यक्ती वागला नाही म्हणून पुन्हा त्याही व्यक्तीचं लगेच सगळीकडं सांगत फिरायचं की नाही नाही ही व्यक्ती अशी आहे. आणि काय एक कसं आहे, संविधानानं सगळ्याला पर्सनल लाईफचे स्वतःचे अधिकार दिलेले आहेत आणि इतरांच्या पर्सनल लाईफमध्ये डोकावणं म्हणजे, आणि असं इतरांच्या पर्सनल लाईफमध्ये कोण डोकावतं सांगू का, स्वतःच्याच बुडाखाली अंधार असणारी. कारण जी स्वतःच्या आयुष्यात मग्न आहेत, जी स्वतःच्या कामात मग्न आहेत, ती कधीच इतरांच्या पर्सनल लाईफचा बाजार मांडत नाहीत, कारण तो अधिकार कुणालाच नसतो. इतरांच्या पर्सनल लाईफचा बाजार आणि ती बी आपल्या स्वार्थासाठी, आपल्या हितासाठी, आपलं पोट भरण्यासाठी आपण इतरांना बदनाम करून स्वतःचे पोट भरणं कितीपत योग्य आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, ही समाजाच्या जरी लक्षात नाही आलं तरी स्वामींच्या लक्षात येतं बरं का. मी परत एकदा सांगते. आणि देवाची काठी जब्बर लागते हो, नंतर माफीच नसते. आपण केलेले कर्माची फळं हे रिटर्न येतात, मग कुणी हे असू देत. आणि जेव्हा देवाच्या अदालतमध्ये ही केस जाते ना आपल्या कर्माची, तिथं माफी कुणालाच नाही आणि तिथं दलाल फिलाल खोटं चालत नाही बरं का. तिथं सगळं खरंच बोलावं लागतं, तिथं सत्यच लागतं.
म्हणून सांगते की आणि ही जी असं कसं आहे, काही लोक <coughs> लगेच कुणावर विश्वास ठेवतात, तर परत एकदा सांगते, लगेच कुणावर विश्वास खरंच नका ठेवू, कारण विश्वासाच्या लायकीचं हे लोक राहिलेले नाहीत बरं का आता. कारण तुम्ही स्वतः पण बघत असाल की भरपूर ठिकाणी असं घडतं की कुणीतरी विश्वासानं काहीतरी सांगितलं की झालं त्याचं. मग भरपूर जणाला हे अनुभव आले असतील की आपण कुणाला तरी आपलं समजून किंवा आपल्याला खूप दुःख आहे म्हणून आपलं दुःख आपण कुणापाशी तरी मांडतो आणि समोरचा व्यक्ती त्याचा बाजार स्वतःच्या स्वतःपोटी मांडतो. म्हणून परत एकदा सांगते, खरंच विश्वास ठेवणं कठीण आहे, विश्वास खरंच नका ठेवू.